आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik police आयुक्तालयातील उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील विहितगाव येथे मथुराचौक येथे पैशाच्या देवाणघेवाण या वादातून एकोणतीस जून रोजी रात्रीच्या सुमारास वादविवाद दरम्यान गोळीबार झाल्याने एकाच्या मांडीला बंदुकाची गोळी लागली तर एकाच्या पायाला गोळी चाटून गेली, तर आणखी तीन जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती पुढे येत आहे. पैशाच्या देवाणघेवाणवरून गोळीबार झाल्याचे पोलीस सूत्राकडून समजले. गणेश जमदडे व स्वप्नील हंडोरे हे दोघे मित्र होते. स्वप्नील हंडोरे यांनी दीड वर्षापूर्वी गणेश जमदडे यांच्याकडून काही पैसे घेतले होते. वेळेवर पैसे देत नसल्याने स्वप्नील हंडोरे व गणेश जमदडे या दोघात खटके उडाले आणि त्यांची मैत्री दुश्मनीत बदलली. स्वप्नील हंडोरे, दर्शन हंडोरे, विकी हंडोरे हे रात्रीच्या वेळी मथुराचौक येथे बसले असताना गणेश जमदडे याने त्याचे मित्र प्रतीक वाघमारे, आकाश पवार, सौरव लोंढे यांना बरोबर घेत हंडोरे बंधूवर धारदार शस्त्राने हल्ला केला व हंडोरे यांनी सुद्धा त्यांच्यावर हल्ला केला व गोळीबार झाला. यात आकाश पवार याच्या मांडीला बंदुकाची गोळी लागली तर स्वप्नील हंडोरे यांच्या पायाला गोळी चाटून गेली. त्या दोघांना जयराम हॉस्पिटल व बिर्ला हॉस्पिटल येथे स्थानिकांनी उपचारासाठी दाखल केले असून गोळीबार या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, प्रशांत बच्छाव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, मधुकर कड घटनास्थळी पोहोचले. त्यांनी गणेश जमदडे व विकी हंडोरे यांना ताब्यात घेतले आहे.
हं.
गणेशला फोन आला, आम्ही गांधी पुतळ्यावर उभो होतो, तर दोन मिनटं येईल, तर आम्ही तिकडे गेलो. तर पाठीमागून एक दर्शन हांडोरे नावाचा मुलगा आला, तिने आम्हाला डायरेक्ट तिथे मारझोड चालू केली. आणि विक्की हांडोरे म्हणून मुलगा आहे अं, मथुरा चौकाच्या इथे, आणि अं, विक्की हांडोरे म्हणून त्याच्या हातात बंदूक होती, त्याने डायरेक्ट फायर केली, इथं पायाला लागली.
कुठे, कोणत्या ठिकाणी? हं. काय कारण होतं?
काय माहीत नाही काय कारण होतं, कारण त्याला फोन आलेला होता.
तू ओळखत होता का त्यांना?
नाही नाही ओळखत नव्हतो.
तुझं काय नाव रे?
आकाश सोमनाथ पवार.
AKP news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.